एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रामध्ये 2 दिवसापूर्वी जे अपहरण नाट्य घडलं त्याविषयी चर्चा करणार आहोत. महाराष्ट्राचे माजी मंत्री, आरोग्यमंत्री म्हणा किंवा आताचे जे आमदार आहेत ते Tanaji Sawant यांच्या मुलाचं अपहरण झाल्याचं अफवा पसरली. तशा प्रकारचा फोन पुणे पोलीस आयुक्तांना गेला आणि पोलीस प्रशासन अलर्ट झालं. सिंहगड रोड असेल, पुण्यात बऱ्याच ठिकाणी नाकाबंदी केली गेली. विमानतळावरती अलर्ट पोलिसांना त्या ठिकाणी सिक्युरिटी गार्डनं केलं आणि एकच म्हणजे अफवा पसरली किंवा सोशल मीडियावरती चर्चा सुरू झाली. आपणास आठवत असेल, ज्यावेळी आत्ताचं जे मंत्रिमंडळाचं म्हणजे सरकार बनलं त्यावेळेस शिंदे, एकनाथ शिंदे यांच्या कोठ्यातून जे मंत्री नेमण्यात येणार होते त्यात तानाजी सावंतांचं यादीत नाव नव्हतं आणि मग त्यांनी तडक ती बॅग भरली आपली आणि अधिवेशनाला नागपूरला न थांबता ते पुण्याला निघून आले, कारण ते रुसले होते आणि त्यामुळे ते रुसून निघून आले. Tanaji Sawant आपणास माहिती असेल, खूप मोठे शिक्षण सम्राट आहेत, हजारो करोडो रुपयांचे ते मालक आहेत, त्यामुळं पैशाची काही त्या ठिकाणी कमी नाही. परंतु मंत्रिपद हे असं असतं मित्रांनो की ती दुभती गाय असते, ते गाय नेहमी दूध देत असते आणि आपली तिजोरी भरत असते. त्यामुळं मंत्रिपद गेल्यानंतर ते नाराज होणं साहजिक आहे. दुसरं आपल्याला माहिती आहे, त्यांनी एक शोध लावला होता की ज्यावेळी ते मागे एक धरण फुटलं त्यावेळी त्यांनी सांगितलं की खेकड्याने ते धरण फोडलं. त्यानंतर त्यांना काही ज्यावेळी आरोग्यमंत्री असताना हाफकिन इन्स्टिट्यूट जे आहे मुंबईला परेलला, ज्या ठिकाणी दवा तयार होतात किंवा लस वगैरे, तर त्याविषयी चर्चा चालू असताना Tanaji Sawant म्हणाले होते, हा कोण आहे हाफकिन? म्हणजे त्यांना माहित नव्हतं की हाफकिन हा पुरुष आहे की ते इन्स्टिट्यूट आहे. आणि ते आरोग्यमंत्री महाराष्ट्राचं, म्हणजे दुर्दैव महाराष्ट्राचं कसं आहे, ज्यांना शिक्षणाची काही माहित नाही ते शिक्षण मंत्री होतात, ज्यांना आरोग्याची काही माहिती नसते ते आरोग्यमंत्री होतात आणि ज्यांना काहीच माहिती नसतं ते मुख्यमंत्री होतात. कारण राजकारण हा एक वेगळा विषय आहे आणि महाराष्ट्रातील जनतेची सुख दुःख काय आहेत ते वेगळा विषय असतो. परंतु आपण पाहता तानाजी सावंतांसारखे मंत्री अमाप संपत्तीचे मालक आहेत. आपणास माहित असेल मित्रांनो, कॉलेजामध्ये ज्यावेळी डॉक्टर बनतात किंवा इंजिनिअरिंग वगैरे 10-10, 15-15 लाख रुपये डोनेशन द्यावं लागतं, तेव्हा त्या ठिकाणी त्या मुलांना ऍडमिशन भेटतं. त्याचप्रमाणे काही बदले असतील, आता ते बाकी जाऊ दे. आता हा विषय मूळ विषयाकडे येऊ. तानाजी सावंतांच्या मुलांचं अपहरण झाल्यानंतर Tanaji Sawant थेट गेले आणि पोलीस आयुक्त पुणे या ठिकाणी बसले. त्यांनी मुख्यमंत्र्यांना फोन केला, उपमुख्यमंत्री दोन्ही त्यांना फोन केला आणि सांगितलं माझा मुलगा गायब झालेला आहे, त्याला कोणीतरी दोन इसमांनी टॅक्सीत घालून नेलेला आहे. आणि मग जेव्हा त्यावेळी त्या ठिकाणी ते बसले आणि त्यांचा मोबाईल त्यांचा जो मुलगा आहे ऋषिकेश सावंत, हा 30-31 वर्षाचा मुलगा त्यांच्याच कॉलेजमध्ये शिकत होता. आणि मग तेव्हा त्यावेळी तो ड्रायव्हर म्हणजे त्या ड्रायव्हरने ही सूचना दिली, तो एअरपोर्टला गेलाय. मग एअरपोर्टवरती गेल्यानंतर त्या ठिकाणी जे केंद्रीय मंत्री आहेत, एव्हिएशन म्हणजे विमान वाहतूक मंत्री, ते सुदैवाने महाराष्ट्रातीलच आहेत, पुण्यातील मुरलीधर मोहोळ, ते माझे महापौर वगैरे आता खासदार झाले, त्यांना देखील फोन गेले. आणि मग त्यांनी एअरपोर्टला हजर मुलगा गेलाय तर तो कुठे गेला, मग तेव्हा असं समजलं की तो मुलगा त्या ठिकाणी स्पेशल विमानाने बँकॉकला निघालेला आहे. 4 वाजता तो मुलगा त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रदोष होता, पूजा अर्चा केली त्या ऋषिकेशने आणि तो न सांगता त्या ठिकाणाहून निघून गेला. आणि मग सगळीकडे ते विमानाचा जो विषय आला, मग त्याची चौकशी झाली, मग ते कोणतं विमान, त्यात किती जण होते आणि मग त्याचा जेव्हा शोध लागले ते विमान आता मग पुण्यावरून बँकॉकच्या दिशेने निघालेलं आहे. आणि मग मित्रांनो त्या ठिकाणी तोंड घशी पडले सावंत. आणि मग हळूहळू हळूहळू करत एक एक गोष्ट उघड होत गेली आणि मग समजलं की हा मुलगा ऐश करण्यासाठी बँकॉकला चाललेला आहे. आता आपण म्हणाल बँकॉक काय मित्रांनो, बँकॉक ही पंढरपूर सारखं तीर्थक्षेत्र नाही, आळंदी सारखं तीर्थक्षेत्र नाही, किंवा प्रयागराजला आता कुंभमेळा भरलेला आहे तिथे ते चालले नव्हते, ते चालले होते बँकॉकला. बँकॉक हा थायलंडचा राजधानी आणि तो हा देश आहे. हा देश ज्यांच्याकडे पैसा आहे मित्रांनो जगातील, पहिली गोष्ट त्या ठिकाणी वेश्या व्यवसाय हा खुलेआम सुरू असतो. त्या ठिकाणी सर्व देशातील किंवा त्या ठिकाणच्या मुली असतील, महिला असतील, या खुलेआम ज्याप्रमाणे एखाद्या साडी चोळीचं जे आपलं दालन असतं दुकानात, त्या ठिकाणी शोकेसला काचेत त्या <clears throat> मुली उभ्या असतात, त्या आपल्याकडे पुतळे असतात मुलींचे, परंतु त्या ठिकाणी त्या मुली त्या या शोकेसमध्ये त्या ठिकाणी असतात. त्यांच्या बाजूला एक फोन असतो, त्या ठिकाणी त्यांचा नंबर असतो आणि तो नंबर त्यांना केल्यावर त्या मुली घेतात आणि मग जी मुलगी असेल त्या ठिकाणी जाऊन हे करायचं आणि मग तिथे सगळी सोय असते. त्याचप्रमाणे मसाज सेंटर आहे, स्पा आहे, म्हणजे जे जे मित्रांनो त्या ठिकाणी ऐशो आरामाच्या जे आपल्याला ऐश करायला आपण त्याला म्हणतो त्याला बँकॉक म्हणतात आणि त्यासाठी हे लोक बँकॉकला जातात. आता तानाजी सावंत यांच्याकडे हजारो करोड रुपये पडले, त्यामुळे त्यांची जी मुलं आहेत मित्रांनो त्यांना हे 1 कोटी 2 कोटी रुपये म्हणजे काहीच नसतं. आणि नंतर असं तानाजी सावंतांनी सांगितलं की हा मुलगा नुकताच डिसेंबरला दुबईला जाऊन आलेला आहे. आता दुबई देखील तेच बँकॉक सारखंच आहे मित्रांनो, फक्त बँकॉकमध्ये सगळ्या गोष्टी खुलेआम चालतात, दुबईमध्ये झाकून चालतात, परंतु तेथे सुद्धा जीवाची मुंबई करायला जे आपण म्हणतो तर ते आता म्हणतात जीवाचं बँकॉक करायला हे लोक जातात. कारण यांचा पैसा ठेवायचा कुठं, हा जो हरामाचा पैसा असतो हा गोरगरिबांच्या कष्टाने टॅक्समधून जो सरकार जमा करतं आणि ते कामाच्या रूपाने जेव्हा वितरित होतात पैसे, त्यात यांचं कमिशन असतं आणि हजारो कोटी रुपये कमिशनातून यांना मिळत असतात. मित्रांनो 5 वर्ष आमदार होत्या तो कमीत कमी 100 कोटीचा मालक होतो. मग जे आयुष्य जन्मजन्मी आमदार आहेत, मंत्री आहेत, यांच्याकडे किती पैसा असेल?
तर अशा प्रकारची ही जी मुलं असतात ही पैशावाल्यांची मुलं बिघडलेली असतात. मुंबईत आपण पाहतो जुहू असेल, इकडे पब असतात, स्पा सेंटर, रात्रभर या नाईट हॉटेल चालू असतात आणि ही जी पैशावाल्यांची मुलं असतात ते मुंबई जीवाची मुंबई करत असतात. आता पुन्हा आहे, त्यानंतर गोवा, गोव्याला देखील जीवाची मुंबई करायलाच लोक जातात. आणि अशा ठिकाणी हा चिरंजीव यांचा देवटा मग नंतर जेव्हा चौकशीतून असं समोर आलं की हा त्या ठिकाणी आपल्या वडिलांना त्यांनी सांगितलं मी दुबईला आलो पण मला बँकॉकला जायचे, त्यांनी त्याला नकार दिला. मग त्याने यांना न सांगता त्यांच्या कॉलेजवरून त्यांनी स्वतःची गाडी न घेता दुसरी एक त्या ठिकाणची स्टाफची गाडी घेतली आणि त्या ड्रायव्हरला सांगितलं मला एअरपोर्टला सोड. एअरपोर्टला सोडल्यावर त्याला सांगितलं पुण्याला तू आता निघून जा, तो निघून आला. मग या बाजारात ते फोन बंद केला. त्याचे दोन मित्र बरोबर होते आणि स्पेशल बजाज एअरलाइन्स काहीतरी ते आहे ना, बजाज कंपनीचे विमान आहे, स्पेशल ते विमान असतात आणि त्या विमानाचं भाडं 68 लाख रुपये. हे ग्लोबल एव्हिएशन काहीतरी कंपनी आहे पुण्याची, ती देखील तिचा पत्ता देखील बोगस आहे मित्रांनो. आता जेव्हा काही चॅनलवाले त्या ठिकाणी गेले तर त्या ऑफिसमध्ये ती कंपनीच नाही. मग त्या कंपनीला 68 लाख रुपये या देवत्याने भरले. नंतर तो बँकॉकला निघाला होता. तर बँकॉकला गेल्यानंतर तुम्हाला माहिती आहे तिथे 1-2 कोटी रुपये सहज हे लोक उडवतात. म्हणजे एक ट्रिप यांची 2-3 दिवसाची 2-3 कोटीची असते. 2-3 कोटी म्हणजे यांची एक दिवसाची कमाई, याच्या बापाची एक दिवसाची कमाई. कारण Tanaji Sawant ही मोठी असते. असे अनेक मंत्री आहेत, त्यांचे स्वतःचे विमान आहेत, त्यांचे हेलिकॉप्टर आहेत आणि त्यांची कमीत कमी जर वाल्मिक कराड सारख्याची 1 करोड रुपये एका दिवसाची कमाई होते मित्रांनो, तर या मंत्र्यांची किती असेल एका दिवसाची कमाई. मग पापाचा जो पैसा असतो मित्रांनो हा पापातच जातो. हे असेच त्यांना धंदे सुचतात. मग कोणाचे एड्स होऊन मरतात, कोणी आत्महत्या करतात, कोणाच्या बायका दुसऱ्या बरोबर निघून जातात, कोणाच्या मुली यांच्या निघून, म्हणजे अशा प्रकारचा हा जनतेचा शाप या या भ्रष्टाचारी मंत्र्यांना लागलेला असतो. आणि मग हा दिवट्या त्या निघाला, पुण्यावरून त्याचं विमान निघालं आणि तोपर्यंत इकडे पळापळ झाल्यानंतर ते विमान चाललं होतं बँकॉकला. मग जेव्हा विमान प्राधिकरण असतं त्या ठिकाणी चौकशी त्यांनी केली तेव्हा त्यांना समजलं की बजाजचं विमान आता बँकॉकला चाललेलं आहे. मग त्यांनी त्या डायरेक्ट मुरलीधर मोहोळ म्हणजे जे विमान मंत्री आहेत, पहा आता म्हणजे एखाद्या गरीबाचं जर मुलाचं अपहरण झालं असतं तर त्याला कमीत कमी 24 तास थांबायला लागलं असतं, 24 तासानंतर या. मग ते हजारो प्रश्न विचारले असते आणि त्यांना जर वाटलं तर ती तक्रार घेतली असती. परंतु इथे मित्रांनो 2 तासात सगळी चक्र फिरली आणि त्या पायलट जे होते, दोघे पायलट आणि एक लेडीज, एक 2 पायलट, एक लेडीज त्याची सहाय्यक आणि हे 3 ड्युटी असे 6 जण त्या विमानात होते. चार्टर्ड विमान, ते छोटं विमान असतं. त्याला त्या ठिकाणी सांगण्यात आलं हे विमान तुम्ही परत आणा. मग त्यांनी ते विमान वळवलं आणि त्यावेळी ज्यावेळी त्यांना फोन गेला विमान परत या, त्यावेळी अंदमान निकोबार जे बेट आहे त्या निकोबार बेटावरून हे विमान बँकॉकला निघालं होतं. मग अंदमान निकोबारवरून परत विमान फिरवलं आणि विशाखापट्टणम त्या ठिकाणी जे एअरपोर्ट आहे त्या ठिकाणी त्याने ते लँडिंग केलं. परंतु त्या ठिकाणी नंतर यांना सांगितलं की आता पुण्याला, मग त्या ठिकाणून ते पुण्याला आले आणि मग ह्या चिरंजीवांचं त्या ठिकाणी स्वागत झालं.
परंतु मित्रांनो, एखादं विमान एका देशातून ज्यावेळी दुसऱ्या देशात जातं, ते काही मुंबईहून पुण्याला किंवा दिल्लीला नाही गेलं, त्याच्यासाठी अनेक परवानगी असतात. <clears throat> त्या विमानाची परवानगी, यांचे पासपोर्ट, म्हणजे ही पूर्ण तयारी 2-4 दिवसात त्यांनी केलेली असेल आणि अचानक ते विमान फिरवता येत नाही. मग कशाला फिरवलं? तर त्यांनी मग अशी एक आयडिया केली, स्वतः तानाजी सावंतांनी फोन न करता कोणातरी ऑफिसमधील कोणातरी फोन केला 112ला आणि यांचं अपहरण झालंय असा फोन केला गेला आणि मग ते तानाजी सावंत त्या पोलीस आयुक्तालयात जाऊन बसले आणि सगळी चक्र फिरवली. तेव्हा त्यांना पोलिसांनी असं सांगितलं की जर विमान ते चाललेलं आहे तर ते आधी कुठल्या बेसिसवर आपण ते परत बोलवायचं. मग त्या सुपीक डोक्यातून आयडिया निघाली की हे त्याचं अपहरण झालेलं आहे आणि अपहरण झाल्यामुळं मग त्या वैमानिकाला सांगून ते विमान परत आणलं मित्रांनो. म्हणजे हा देशाला, राज्याला, पोलीस खात्याला, म्हणजे विमान प्राधिकरणाला मूर्ख बनवण्याचं काम या तानाजी सावंतांनी केलेलं आहे. आता माझी विनंती आहे, चौकशी व्हावी, या दिवट्यांकडे एवढे पैसे येतात कुठून? हे विमान अपहरण केल्याची जर तक्रार होती तर मग ती कुणी केली आणि त्याची चौकशी काय झाली? आणि अपहरण झालं नसेल तर हे जे दिवटे आहेत यांना जेलमध्ये टाकावं किंवा त्यांचा बाप स्वतः तानाजी सावंत असो किंवा इतर कोणी फसवणारा असो, यांच्यावरती कारवाई होणं अपेक्षित आहे. कारण या देशामध्ये, या राज्यामध्ये गरिबांना एक कारवाई, आमदारांना एक कारवाई, मंत्र्यांकडे एक कायदे, अशा प्रकारचं हे राज्य, हे महाराष्ट्र आज कुठल्या दिशेला चाललेलं आहे मित्रांनो. आणि मग हे बँकॉक वारी करणारे जे सुपुत्र आहेत, हे दिवटे आहेत, यांना आपली म्हणजे भारतामध्ये गोवा असेल किंवा इतरत्र हे दिवटे कुठे गेले, पैसे उधळले किंवा काही आविष्कार कोणी ओळखलं किंवा व्हिडिओ काढले तर आपली चव जाईल. त्यामुळे हे लोक Thailand, Bangkok, Malaysia, Singapore, Dubai अशा ठिकाणी जीवाची मुंबई करायला जातात. आता ही म्हण आहे मुंबई करायला, पण मुंबईपेक्षा त्या ठिकाणी जास्त गोष्टी असतात, जास्त मौज मजा असते, जास्त महिला धंद्यावाल्या असतात, जास्त मुली परदेशी, देशी परदेशी सगळ्या देशातील मुली असतात, त्या ठिकाणी चॉईस असते आणि त्यासाठी हे दिवटे या ठिकाणी बँकॉकला जात असतात. बँकॉक तसे बदनाम शहर आहे. बँकॉकला जाऊन आम्ही पाहिलेले, आमच्या ओळखीचे काही लोक बँकॉकला जाऊन एड्स होऊन मेले बिचारे. आता आपल्याकडे आपण पाहतो हे सहकार सम्राट असतात जे छोट्या प्रमाणात असतात, छोट्या लेवलचे, ते काय करतात मित्रांनो, मग कला केंद्र गाठतात किंवा बिअर बार गाठतात, मग त्या ठिकाणी मुली असतात, मग त्या ठिकाणी ते आपलं मन रमवतात. आम्ही असे सहकार बँकांचे पतपेढ्याचे अनेक चेअरमन पाहिलेत मित्रांनो, हे असेच कला केंद्रांनी बिअर बार मध्ये जाऊन त्यांना सुद्धा एड्स होऊन ते मेलेले आहेत. चांगल्या घराची मुलं अशा प्रकारे हा जो अमाप पैसा आईवडिलांनी कमवून ठेवलेला आहे तो उडवण्याच्या नादामध्ये स्वतः उडतात, स्वतःचं आयुष्य बर्बाद करतात. आणि मग अशा प्रकारे हा जो हरामाचा पैसा आहे, हा जो चोरीचा पैसा आहे, हा गोरगरिबांच्या घामातला पैसा, हे जे मंत्री संत्री उडवतात यांना हे जनतेचा शाप असतो आणि म्हणून यांचे दिवटे असे दिवे लावत असतात मित्रांनो. तानाजी सावंत हे एक उदाहरण आहे, असे अनेक मंत्री महाराष्ट्रात आहेत. आपण मागे चंद्रशेखर बावनकुळे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, ते मागे कुठल्या देशात गेले होते, त्या ठिकाणी सट्टा संजय राऊत 3 कोटी रुपयाचा सट्टा त्यांच्या मुलांना लावला होता, सट्ट्यात हारले ते, असं आरोप संजय राऊतांनी केला होता. ते खरं खोटं देव जाणे, परंतु असे जे आरोप होतात ना, मग असे आरोप जनता खरे मानते, कारण पैसा ठेवण्याला मित्रांनो यांच्याकडे जागा नसते मंत्र्यांकडे. इतकं कमिशन हे लोक या विविध विकास कामांमध्ये खातात. दुसरे कोणत्या, आता तुम्ही याचं उदाहरण पाहिलं असेल, बीडचं उदाहरण, त्या ठिकाणी तो वाल्या कराड कोण आहे तो धनंजय मुंडे, हे कशा प्रकारे पैशाचं नुसतं म्हणजे खोऱ्याने पैसा उडत असतात. सगळे धंदे यांचे, हेच पालकमंत्री, पोलीस यांचेच, वाळू धंदे यांचेच, खडी क्रेशर यांचेच, राखीचे धंदे, सगळे धंदे हे प्रत्येक तालुक्यातला पालकमंत्री आज आका बनलेला आहे मित्रांनो. हे जे पालकमंत्री आहेत यांना सुद्धा प्रत्येक कामात 5% कमिशन यांचं देखील ठरलेलं आहे. म्हणजे महिन्याला हे देखील शेकडो कोटी कमावतात. आमदारांचं कमिशन विकास कामांमध्ये ठरलेलं आहे आणि जनता मात्र त्यांच्या या कामांचं खूप उदय उदय करते आणि हे काम केल्याचं. परंतु हे जे असे पैसे मित्रांनो, या ज्या वर्षभरामध्ये एखादा आमदार झाला 5 वर्षात, त्याच्याकडे हजारो कोटीची मालमत्ता येते आणि ते आपल्या मित्रांच्या नावे या बेनामी प्रॉपर्ट्या, नातेवाईकांच्या नावाने अशा प्रकारचे या प्रॉपर्ट्या केल्या जातात. वाल्मिकरांनी पाहिले किती बायकांनी किती रखेल त्यांच्या नाव 2-2 10-10 कोटींच्या प्रॉपर्ट्या, बिल्डिंगी, शेती, असं आता हातमंत्री सुद्धा नाही वाल्मिक कराड. मग असे जे मंत्री होते किंवा आता आहेत यांच्या प्रॉपर्ट्या किती असतात मित्रांनो. तेव्हा हे जे बँकॉक प्रकरण आहे हे गंभीर आहे. हे नुसतं Tanaji Sawant हे एक उदाहरण आहे. असे अनेक दिवटे, अनेक मंत्र्यांचे, अनेक आमदारांचे, अनेक खासदारांचे दिवटे हे बापाने हरामाचे कमवलेले पैसे अशा प्रकारे उडवत असतात आणि मग त्यातून दुबई वारी, बँकॉक वाऱ्या, सिंगापूर वाऱ्या, मलेशिया वाऱ्या होत राहतात आणि हे पैसे त्या ठिकाणी उडवलेले जातात. त्या ठिकाणी काहींनी प्रॉपर्ट्या देखील घेऊन ठेवलेल्या आहेत मित्रांनो. अशा प्रकारे हा जो एक घोटाळा आपण पाहिला, अपहरणाचं नाट्य झालं, ते केवळ आणि केवळ आपल्या मुलाला बँकॉकला जाण्यापासून रोखण्यासाठी झालं. त्यासाठी या तानाजी सावंतांनी सारी यंत्रणा कामाला लावली मित्रांनो. पोलीस यंत्रणा असेल किंवा विमान वाहतूक यंत्रणा असेल, सारी कामाला लागली आणि या मंत्र्याचा मुलगा अर्ध्या वाटेतून सुखरूप आला. आता बिचाऱ्याला बँकॉकला जी स्वप्न होती त्याची ती स्वप्न अधुरी राहिली. आता अर्थातच तो ती पुरी करेल, मग बँकॉक ऐवजी आता तो दुसरीकडे जाईल. परंतु ते आता मित्रांनो चटक लागलेले, दारुड्याला एकदा चटक लागली तो दारू सोडत, काही करा दारू सोडत नाही. गर्दुले जे असतात त्यांना ती घरची सोय हेरोईन वगैरेची लागली ती ती सुटत नाही. तशा प्रकारे या देवट्यांना अशा अनेक सवयी असतात. ते हेरोईन वगैरे त्याची किंमत 10 तोळे आपण ज्याला म्हणतो ना, किलोने 10 तोळ्याची किंमत 7,000 पासून 27,000 पर्यंत आहे. आणि हे सर्रास मोठ्यांची मुलं ते नशा करत असतात. आपण हिरो हिरोईनची पाहिलं, त्या शाहरुख खानचा मुलगा वगैरे असे अनेक ह्या महागड्या म्हणजे नशा आहेत त्या करत असतात. आणि रात्रभर पब, मुली, मग नंतर नाहीच मुली भेटल्या तर मग कॉल गर्ल, नाहीच कॉल गर्ल घेतला तर वेशा, आणि अशा प्रकारे आपलं आयुष्य आरामाचं जीवन हे लोक जगत आहेत. त्यांची पुण्य एकच, त्यांचे बाप राजकीय आहेत, कोणाचे बाप सिनेमात अभिनेते आहेत. आणि अशा प्रकारे हा जो खेळ सुरू आहे मित्रांनो, आणि जनता ही खुल्या डोळ्याने पाहत आहे. मुके बिचारी जनावरासारख्यांना कुणीही हाका, ते कोणालाही काही बोलू शकत नाही, कारण नागनाथ गेला तर तिथं सापनाथ येतो. म्हणजे एक गेला दुसरा आला, तोच तेच करतो. त्यामुळे हे आता ही चक्र सुरूच राहणार मित्रांनो. हा जो हरामाचा पैसा आहे, हा जो चोरीचा पैसा आहे, हे असेच दिवटे उडवत राहणार. Tanaji Sawant हे एक उदाहरण आहे. तर आज इथलंच, धन्यवाद मित्रांनो. आमची एक विनंती आहे, आमची आपल्याकडे दुसरी काही माहिती मागणी नाही किंवा आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाचे दलाल नाहीत किंवा कुठल्याही पक्षाचे कुठल्याही नेत्याचे आम्ही दलाल नाही किंवा झेंडे उचलणार नाही. आमचा हा जो विचार असतो रोखठोक नव महाराष्ट्रामध्ये, तो रोखठोक मानतो. मग कोणी असो त्या ठिकाणी, कुठल्याही पक्षाचा माणूस असो, तरी आपला आमचा विचार जर आपणास आवडत असेल तर आपण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि ते बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. आणि जमलंच तर आपल्या मित्रांना किंवा ग्रुपमध्ये सुद्धा हे विचार शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.